नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला एक संध्याकाळच्या वेळेस उपाय करायचा आहे तो सांगणार आहे. तर त्यासाठी आपण या इथं हा घ्यायचा आहे भीमसेनी कापूर, तुम्ही पाहू शकता. आणि भीमसेनी कापूर आपण अशा पद्धतीने तो जाळायचा आहे. जर तुमच्याकडे हे कापूर जाळण्याचं मशीन नसेल तर तुम्ही देवासमोर देखील आपल्या देवघरामध्ये हा कापूर रोज संध्याकाळच्या वेळेस जाळायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होत असतो. सतत होणारी भांडणे, त्याचबरोबर वारंवार आपल्यावरती येणारे संकट, त्याचबरोबर आजारपण, या सर्व समस्यांवरती हा एक छोटासा तुकडा म्हणजे कापराचा नक्कीच तुमच्यासाठी असा रामबाण ठरणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.